इथं भातान स्टॉपवर थांबलेलो नाश्ता करायला, पण नाश्ता काय भेटला नाही. तर आधी भाऊनी सकाळी सकाळी आता वाजले किती, 7 6:45 झालेत आणि सकाळी सकाळी डबा फोडला बघा. हे घसरले सगळे. भाकरी आहे आणि काय आहे, बेसन जवळ आहे.
तुम्ही पण घ्या, नाही तर ब्लॉगच्या नादात राहाल.
मोरया.
सदानंदाचा स्वराज्य संकल्पक आबासाहेब शहाजी महाराज की साऱ्या विश्वाची माता राजमाता मातोश्री जिजाऊ मासाहेब की महाराज गणपती गजपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित सकल कुल मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज नीतिवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत गुणवंत श्रीमंत अतिश्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की आस्ते कदम आस्ते कदम रणधुरंधर अजिंक्य योद्धा धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती श्री संभाजी महाराज की संभाजी महाराज की संभाजी महाराज की हर हर
येळकोट. जय. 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 महादेव.
हर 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 प्रतिपश्चंद्र लेखेव
महादेव. महादेव. प्रतिपचंद्रलेखेव
वरविष्णुर्विश्ववंदिता
विष्णु विश्ववंदिता
शाहस्नो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते श्री शंभो शिवजातस्य मुद्रा रवी राजते यदर्कस्य विनिलेखा वर्तते कास्यनोपरि वर्तते कास्यनोपरि
शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. शिवशंभो शिवजातस्य मुद्रा देवी राजते. यदर्कस्य विनिलेखा वर्तते कास्यनोपरि वर्तते कास्यनोपरि.
धर्मासाठी झुंजावे झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कृत्ये मारोनी घालावे परते. देवदास पावती फत्ते यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघासी अल्पलोल करावा, मूर्ख बनवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे.
बोलणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे.
सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच प्रभावे.
शिवराय, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सोंडाई किल्ला झाला, कार्ल्याची मोहीम केली आणि आज आपण आलो आहे इथे आपल्या जवळच्या गावात, म्हणजे आजोली स्टॉपवरून आतमध्ये भाताण गावात आलो आहे. योगेश भाऊंच्या आणि राम भाऊंच्या आणि रीता भाऊंच्या गावात. तिथे जी ऐतिहासिक बावर आहे ती स्वच्छता मोहीम आज करायचं परिवाराने नियोजलं आहे. तर तिकडं होतं आता सगळे सकाळी महाराजांच्या स्मारकाच्या इथे येऊन, म्हणजे त्यांचे देऊळ आहे ग्रामदेवतेचं, तिथे येऊन आरती वगैरे झाली, सगळ्यांना तिथे इन्फॉर्मेशन देण्यात आली. आणि आता आलो आहे वावरच्या इथे आपण. तर पाठीमागे सगळे बघू शकता आपले परिवाराचे सदस्य आहेत. आणि तिथे आपण चाललो आहे, आता सुरुवात करू. तर चला. पण केलं इकडे इकडे अजून आपलं अजून पूजन व्हायचं बाकी आहे हत्यारांचं. मग कामाची हौस बघा किती आहे. इकडं पूजन व्हायच्या अगोदर काम चालू पण केलेलं आहे सगळ्यांनी. नारळ फोडला पण ना अजून आणि कामाला सुरुवात झाली बघा. इथे भाताणगावचे सुपुत्र राम भोईर यांच्याकडून हत्यारांची पूजा होते आणि त्याच्यानंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत आपला, म्हणजे कार्याला.
बोला हर हर
महादेव महादेव महादेव.
हर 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 हर.
हे सागर सागर सागर, कोयती मारायला सांगा ना, कोयता मारायला सांगा एक. एवढा जोर लावण्यापेक्षा. हे आधी, हे आधी, आधी या साईडला एक कोयता दे. या मधल्या ह्याच्यात. हा धर, इधर इधर क्लोज धर. 8 वाजता कामाला सुरुवात केलंय. मला तर वाटतं 10 10:30 पर्यंत आपले सदस्य सगळे संपवतील काम. आपली थोडी तब्येत बरी नाही आहे, म्हणजे सर्दी खोकला जरा झाला आहे वातावरणामुळे. तर आपल्याकडून जेवढा हातभार लावता येईल तर तेवढा आपण लावू, नक्कीच प्रयत्न करू, कारण आराम नाही करायचा. आलोय संवर्धन तर संवर्धनच करूया. चला.
हा हा मोठा एक नंबर काम आहे. <laughs> वाह, क्या ताकद है! सुबह दो भाकरी खा के आए थे क्या? हाँ. नाही नाही बा. तो अंगावर येईल नाही तर एका साईडला बांधा म्हणू आधी, एका साईडला बांधा म्हणू आधी, तो म्हणजे येईल अंगावर. हे आधी पुढं बघो, आरामात आरामात. आणि साईडला हो, लक्ष द्या, मशीन चालू आहे.
या चला या. भाऊंची तब्येत ठीक नाही, त्यामुळे जरा शांतीत येत, शांतीत कार्यक्रम आहे आज.
एकच पोझिशन बरी का?
तो आपला यो कोण तो अक्षय कुमार.
कोण? अक्षय कुमार हो, तो असा असतो.
बघा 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 कार्य बघा शेट चालू आहे.
नमस्कार, जय शिवराय. मी ऋतिक भोईर, राहणार भाताणकर.
जय शिवराय जय आयुष्या का बात.
आज आमच्याच गावात मोहीम आहे आणि आमचे ब्लॉगर खूपच छान व्हिडिओ करतात. हा.
धन्यवाद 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 भाऊ. हो मनीष भाऊ, हो ओमकार भाऊ. हा बघितलं हो, कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला हो तो. काम झालं बऱ्यापैकी आपलं, कारण तुम्ही स्टार्टिंगला जर बघितलं असेल ब्लॉकमध्ये तर भरपूर झाडं अशी होती आजूबाजूला आणि खूप टाकले ना आप बिफोर आफ्टरचा फोटो टाकेनच मी, त्यावेळेला तुम्हाला दाखवेन. कारण परिवाराने आपल्या 8 वाजता सुरुवात केली होती आणि आता 10 वाजलेत, तर आजूबाजूचा परिसर सगळा साफ झालेला आहे. फक्त आता हा जो गाळ राहिला तुम्ही बघता इथे तो राहिला, तर तो पण लवकरात लवकर जर आजच्या मोहिमेला वाटत नाही पूर्ण होईल, बघूया आता किती वाजेपर्यंत मोहीम चालते, कारण इथे सावली आहे तर 12-1 वाजेपर्यंत चालली तर पॉसिबिलिटी वाटते आहे, झालीच तर आजच्या दिवसात होईल, नंतर मग अजून एक मोहीम लावायला लागेल असं वाटतंय. तर बघूया, कारण आजच्या परिवारातले सदस्य आपले भरपूर आहेत. आजच्या मोहिमेचा आकडा आपला मला तर वाटतं 80च्या वरती गेला असेल, कारण 120 वडापाव संपले, त्यातले मी 3 खाल्लेत.
प्रत्येकाला एक एक आहे, पण आपण खाल्ले तीन, भूक लागलेली त्यामुळे. तर बघूया चला कसं काय कादे होतंय आणि आपलं किती वाजेपर्यंत आटपतंय. तुम्ही काय करताय रे?
काही नाही.
फक्त माझ्या बघताय का?
हो.
हा, मग तुम्ही पण थोडं मोठं झाल्यावर याल ना संवर्धनला?
हो. हो.
नक्की ना? महाराजांच्या गडकिल्ल्यांसाठी काहीतरी करणार ना?
हो.
बघा हो.
हा.
असाच आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला तयार करायचं आहे की जेणेकरून त्यांनी न सांगता गडकिल्ल्यांसाठी कार्य केलंच पाहिजे आणि करतील. हे बालकडू आहे ते त्यांना पण भेटलेलं आहे त्यांच्या आईवडिलांकडून, तर नक्कीच प्रयत्न करू आपल्या माध्यमातून पण.
हे पावडेवाला दादा पावड्या चाली व जोरात, हे चाली व जोरात, अंबा आली या दारात. हे आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला. छत्रपती शिवाजी जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. हर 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 अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अरे एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया,
दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया का तिथे रामनामाचा तू वाजविला डंका, दैत्य खवळले सारे परिहसले बिभीषण, दैत्य खवळले सारे अरे एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखान बोला बोला जय मुची
जाता अयोध्या कोणाला
प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, बाकर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रतयाच, जिकत नाही तवर तवर झुंजत रायाच.
साकर सरण रयतेचा हात रतयाच, जिकत नाही तवर झुंजत रायाच.
तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतर.
शिवबाराज शिवबाराज राजा
शिवराज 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 राजा शिवराज राजा शिवराज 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 राजा शिवराज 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 राजा शिवराज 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 राजा.
काय शिवबाराज शिवबाराज राजा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
हे शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
ए तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा,
तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माला,
ए तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा,
तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा.
ए शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
हे शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
ए शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
हे शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
ए तुझ्या हातामध्ये त्रिशूल भाळा,
तुझ्या हातामध्ये त्रिशूळ भाला,
ए तुझ्या हातामध्ये त्रिशूल भाळा,
तुझ्या हातामध्ये त्रिशूळ भाला.
ए शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
ए डम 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 डमरुवाला,
डम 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 डमरुवाला,
ए डम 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 डमरुवाला,
डम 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 डमरुवाला.
ए पार्वतीपती कैलासवाला,
पार्वती पती कैलासवाला.
ए शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
शरण शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला.
ए शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
हे शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
निघाला ताना हाजून.
इकडे संवर्धन झालंय आणि हे बघा कुठं जायला नको. पोरांनी आमच्या विहिरीत उड्या मारल्यात. आपल्याला पोहता येत नाही त्यामुळे आपण जास्त रिस्क <laughs> घेत नाही हवा. मासा काढा, मासा काढा बाहेर. टाका, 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 टाका.
अर्धा अर्धा पाणी बाहेर आलो का? गोवर्धन झाला आता. विहिरीमध्ये उड्या मारून झाल्या, सगळे जेवायला बसले. आपलं जेवण झालंय लवकरच. त्याच्या भाऊ किती उड्या मारल्या? पोहण्याचा आनंद घेतलेला आहे.